कोलकाता येथील आर जी कार मेडिकल कॉलेजमध्ये एका पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्याचं प्रकरण समोर आल्यानंतर देशभरातील लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ राज्यासह चाळीसगावात डॉक्टरांची संघटना असलेल्या इंडियन मेडिकल असोसिएशनने संप पुकारत धरणे आंदोलन केले आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर्स यांनी काय मागणी केली आहे?
या देशातली महिला सुरक्षित कशी राहील याकडे पी एम ओ ऑफिस नंतर राज्य सरकार आणि सगळ्यांनी दखल घ्यावी आणि मुलगी शिकली तिला बेटी पढाओ बेटी बचाव म्हणतात, पण आता बेटी पडली पण बेटी वाचलीच नाही तर तिचा काही उपयोग होणार नाही, हे सगळ्यांनी गृ गृहीत धरावं आणि सगळ्यांनी तिच्या सुरक्षेची लाडकी बहिणीच्या बरोबरच लाडकी सुरक्षित मुलगी ही योजना राबवावी आणि सगळ्या मुलींना सुरक्षित करावं एवढं मी सांगेन.
कोलकाता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीवर जे अमानुष बलात्कार आणि त्याच्यानंतर तिची हत्या झालेली आहे, हे अतिशय हृदयद्रावक होतं. एका तरुण डॉक्टरची ड्युटीवर असताना जर ही अशी अवस्था होत असेल तर सामान्य जनांची काय? आणि एवढं सगळं असून सुद्धा तिथलं राज्य सरकार किंवा जे कोणी प्रशासन असेल त्याने हा गुन्हा दडपण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या विरुद्ध इंडियन मेडिकल असोसिएशन यांनी भारतव्यापी बंद पुकारला आहे. त्याच बंदाची एक बाजू म्हणून चाळीसगावमधील आम्ही सर्व सभासद, सर्व डॉक्टर्स, इंडियन डेंटल असोसिएशन, सर्व जनरल फिजिशियन्स आणि इलेक्ट्रोपॅथी डॉक्टर्स, त्याच्यासोबत सर्व मेडिकल असोसिएशन यांनी सर्व मिळून या संपाला पाठिंबा दिलेला आहे. आमच्या सर्वांची अशी मागणी आहे की याच्या पुढे अशी कोणतीही घटना होऊ नये म्हणून कायद्यात बदल करावा. त्याच्यामध्ये अशा टाईपच्या जे सिरियस क्राईम्स असतात त्याच्यामध्ये फाशी ही शिक्षा झालीच पाहिजे. दुसरा, ह्या टाईपच्या घटनांना फास्ट ट्रॅक चालावं आणि त्वरित ह्या अशा गोष्टी सी बी आयकडे वर्ग करण्यात याव्या. ह्या सध्या गुन्ह्यामध्ये जे काय इन्व्हॉल्व झालेलं आहे आणि राज्य सरकार किंवा तेथील प्रशासनाने दाबून टाकण्यासाठी तिथले जे लोकल गुंड या वापरून जे काही शांततामय आंदोलन चालू होतं त्याला दडपण्याचा जो प्रयत्न केला त्याचे भरपूर C C T V footage लोकांमध्ये आलेले आहेत. तर या फुटेजच्या संदर्भात कार्यवाही करून जे कोणी तिथले लोकल गुंड पकडण्यात पकडले जाऊ शकतात त्यांना पकडून योग्य ती शिक्षा द्यावी, जेणेकरून यापुढे या सर्व प्रवृत्तीला आळा बसेल.
आहे की दोषींना लवकरात लवकर पकडावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावी, जेणेकरून पुढील जे काही वैद्यकीय शिक्षण घेत असतील किंवा इतर काही क्षेत्रात महिला कामाला जातात, त्यांच्या त्यांच्या सुरक्षिततेची काहीतरी दखल घेत घेतली जावी शासनाकडनं.
तसेच निवेदनात म्हटले आहे की सर्व मोठ्या रुग्णालयात पोलीस मदत कक्ष उभारावे. भारतात विविध पंचवीस राज्यात डॉक्टर आणि रुग्णालयावर हल्ला करणाऱ्यांविरुद्ध कायदे आहेत, मात्र तेवढे प्रभावी नाहीत. कायद्यात बदल करावा. तसेच पीडित महिला डॉक्टरांच्या कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावे. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी व पीडितेच्या नातेवाईकांना योग्य ती भरपाई देण्याची मागणी इंडियन मेडिकल असोसिएशनने केली आहे. यावेळी चाळीसगावातील सर्व डॉक्टर्स यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.